मिसलीड करतात आणि TRP वाढत आहे.
नाही नाही, आम्ही नाही करत.
त्याच्यामुळे माझी बोलण्याची इच्छा नाही मीडियाशी.
नाही नाही सर, असं आहे की ठीक आहे, आता तरी स्पष्टीकरण दिलं तुम्ही.
मला एक तुम्ही सरळ सरळ तुम्ही मला सांगा, मी म्हटलं की 2-4% गैरप्रकार होतात. गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार आहे का? मग तुमच्या मीडियाने चॅनलवरती फक्त भ्रष्टाचार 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 चालू केलं, त्यानंतर विरोधी पक्षाचे लगेच ओपिनियन घ्यायला सुरुवात केली आणि अन्यसेल तुम्ही पक्षाची, सरकारची आणि कृषी मंत्र्याची बदनामी करतात. प्रश्न असा आहे की त्या संदर्भामध्ये 2-4% जो गैरप्रकार झालेला आहे त्यांची आम्ही पहिले थांबवले, त्यांचे पैसे त्यांच्या नावावर गेलेले नाही आहेत. त्यामुळे त्याच्यातून आणखी अपडेशन करण्यासाठी हा गैरप्रकार कसा होणार नाही यासाठी आम्ही farmer unique ID card आणतोय, त्याला आधार कार्डशी कनेक्ट करतोय आणि त्या एवढंच नव्हे तर त्याला सॅटेलाईटशी कनेक्ट करायचा आमचा विचार आहे. त्यामुळे याच्यामध्ये अपडेशन करण्याचा आमचा विचार आहे. लवकरात लवकर याच्यातून अशा प्रकारचा सुद्धा गैरप्रकार होणार नाही अशासाठी मी तुम्हाला बाईट दिली. बरं, याच्यामध्ये असं म्हटलंय का मी की कोणाचा भ्रष्टाचार उघड झाला आणि त्याला पाठीशी घातलंय कृषी मंत्र्यांनी किंवा सरकार त्याच्या पाठीशी उभं आहे असं म्हटलंय का? असं म्हटलंच नाही. तर मग तुम्ही ते काय लावून धरलंय भ्रष्टाचार? काल 2 दिवसापासून चाललंय. मी म्हटलोच नाही भ्रष्टाचार. तुम्ही जे मी म्हटलो नाही तेच तुम्ही मीडियाला चालू करतात.
गैरप्रकार असा शब्द वापरला,
माझं भाषण बघा तुम्ही, माझी बाईट बघा, मी फक्त गैरप्रकार हा शब्द वापरलेला आहे.
भ्रष्टाचार नाही.
गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार नाही. गैरप्रकारामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी CSC केंद्राने काही 1 रुपयात विमा असतो, CSC केंद्रावाल्यांनी 40 रुपये अनुदान लाटण्यासाठी त्यांनी काही खोटे सातबारा उतारे, काही शासकीय जमिनी, काही मशिदीच्या जमिनी याच्यावरती त्यांनी चढवले आहेत आणि ते उघडकीस आल्यानंतर आम्ही ते थांबवलेले आहेत. त्यामुळे त्याच्यातून 200-250 कोटी रुपये सरकारचे वाचले आहेत आणि यापेक्षा अधिक जर काही असेल तुम्ही माझ्या निदर्शनास आणून द्या, आम्ही तात्काळ चौकशी करून त्यावर सुद्धा कारवाई करू. आम्हाला कोणत्याही भ्रष्टाचाराला पाठीशी घालायचं नाही, हा आमचा स्पष्ट मुद्दा आहे. पण तुम्ही चुकीच्या दृष्टीनं TRP वाढवण्यासाठी चुकीच्या दृष्टीनं स्टेटमेंट देता माझं, त्यामुळे तुम्हाला बाईट देण्याची इच्छाच नाही राहिली माझी.
पण ते 1 रुपयाची अफवा का बरं उठली असावी असं ते पीक विमा बंद होतोय असं
कुठे आपण तुम्हाला कोणी सांगितलं 1 रुपया आम्ही बंद करतोय म्हणून? पीक विम्यामध्ये सुद्धा ज्या अर्थी अशा प्रकारचे गैरप्रकार जर कोणी करत असेल तर त्याच्यामध्ये अपडेशन करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये एखादा कायदा आपण निर्माण केला, कायद्यामध्ये दोष असला तर त्याच्यामध्ये आपण मॉडिफिकेशन करतो ना. त्या पीक विम्यामध्ये आम्हाला मॉडिफाय करायचं आहे, त्यासाठी आम्ही कमिटी बसली आहे की पीक विम्यामध्ये हा गैरप्रकार होणार नाही यासाठी काय काय करता येईल, त्यासाठी मग प्रस्ताव मागवले, चर्चा होणार आहेत आणि त्यानंतर नवीन विमा पॉलिसी आम्ही या ठिकाणी लॉन्च करतोय, त्याच्यामध्ये अशा प्रकार होणार नाही याची काळजी घेऊ आम्ही.
मीडियापेक्षा विरोधकांना
ते तर घेणारच ना. तुम्ही त्यांना विचारलं हे भ्रष्टाचाराविषयी तुमचं काय मत आहे, ते तर मग त्यांना तर चांगलं आहे, त्यांना काय, त्यांना घर बसल्या बडवायला मिळते, त्यांना काय, त्यांना कुठं एफर्ट घ्यायचे. आणि अशा प्रकारे तुम्ही TRP वाढून खोटा तुमच्यावरती लोकांची विश्वासार्हता कमी होईल चॅनलवरती, अशा प्रकारचं तुम्ही कुठलीही बातमी लावू नका, माझी विनंती आहे.
बरं, अजित दादा शरद पवार यांची बंद दारात चर्चा झाली अशी माध्यमावर.
नाही, मला नाही सांगता येणार.
आणि ते एकत्र.
येणार असल्याची.
मला सांगता येणार नाही. त्या संदर्भात त्या वरिष्ठ पातळीवरती त्यांची काय चर्चा होते, काय निर्णय होतात, त्या बाबतीत मी अनभिज्ञ आहे. मला त्याविषयी काही सांगू शकत नाही मी.
साहेब, एक स्थानिकचा प्रश्न आहे. जालना जिल्ह्याला सप्टेंबर महिन्यात जी अतिवृष्टी झाली त्याचा निधी मिळून एक महिना उलटून गेलाय.
नाही, मी माहिती घेतली काल.
मात्र
मला अतिवृष्टीच्या संदर्भात अधिकाऱ्यांनी काही माहिती दिलेली नाही. मला आत्ता अर्जुनराव खोतकरनी मला सांगितलंय की अशा प्रकारे अतिवृष्टीच्या काही लोकांची पेमेंट येणं बाकी आहे. मी उद्या किंवा परवा, सॉरी, 26 तारखेला, 26 जानेवारी संपल्यानंतर 27ला मी जाईन आणि अधिकाऱ्यांना बोलून विचारतो की काय फॅक्ट आहे म्हणून, आणि त्यातून जर त्यांना पैसे देणं असतील तर त्या संदर्भात देण्यासाठी काय करता येईल म्हणून आम्ही 100% पाऊल
जालना जिल्ह्यात माझा बेसिक प्रश्न होता की जालना जिल्ह्याला सप्टेंबर महिन्याचा जो निधी 412 कोटी निधी मंजूर झाला आहे, मात्र तहसीलदारामार्फत याद्या अपलोड होत नाही, त्यामुळे तो निधी रोखलेला आहे.
नाही, मला माहिती घ्यावी लागेल. ज्या गोष्टीची मला माहिती नाही त्याच्यावर तुम्ही अनावश्यक स्टेटमेंट नाही करत.
बरं, संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की
मला नाही सांगायचं. मला ते संजय राऊत माझा पक्ष नाही यार, कशाला ते?
नाशिकच्या पालकमंत्री पदावरून सध्या
ते वरिष्ठ वरिष्ठ लोकांचं काम आहे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा तो विषय आहे, तो विषय माझा नाही. त्यामुळे पालकमंत्री नेमणं, पालकमंत्री कोणत्या पक्षाला, कोणत्या जिल्ह्याला कोण माणूस देणं, हा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा आहे. त्यामुळे त्याच्यावरती कुठल्याही मंत्र्यांनी भाष्य करू नये अशी माझी या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे.
बरं, अजितदादा सोडता इतर सर्व मंत्र्यांना बाहेरच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं, त्यामुळे नाराज असल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
मला असं वाटत नाही कुणी नाराज आहे असं मला वाटत नाही. अरे पालकमंत्रीच काय, तुम्हाला मंत्रीपद मिळालं, तुम्ही राज्यभर तुम्हाला काम करायचंय ना. पालकमंत्री जवळ येऊन काय अडकलंय? आता आम्हाला नंदुरबार दिलं, मी कुठं नाराज आहे? ठीक आहे, मुख्यमंत्र्याला वाटलं तर करतील बदल, नाही वाटलं तर नाही करणार. पण जे दिलंय ते तर काम करावं लागेल ना. त्यामुळे जे काम समोर आलं त्याला आपण सामोरं गेलं पाहिजे. नसेल काम तर दुसरा कोणीतरी करेल, कोणीतरी एक जण करतोच आहे ना काम. कोणीतरी पालकमंत्री नेमलाय ना, मग आपण एवढं असतो होण्याचं काय कारण आहे?
दादा भुसे नाराज असल्याची चर्चा.
नाही नाही, कोणी नाराज नाही हो, कोणी नाराज नाही.